हरिहरेश्वर मंदिराजवळ आलोय आता आम्ही. 5 मिनिटात आम्ही आता मंदिराजवळ पोहोचू.
वाट चालावी चालावी.
बोल बोल, धीरे होऊन जाऊ दे.
नाही नाही.
मला वाटतं आजचा ब्लॉग बघितला ना बरेच जण अनसबस्क्राईब करणार आहेत, बोलतील आता परत काय तुझा ब्लॉग बघायचा नाही. हरिहरेश्वर मंदिराजवळ पोहोचलोय. इकडे मागे मंदिर आहे. आता मंदिरात चाललोय दर्शन घ्यायला. इथे गाडी पार्क केलंय. 50 रुपये 4 तासाचे पार्क करायचे घेत आहेत. ठीक आहे, आम्ही दर्शन घेऊन लगेच निघणार आहोत. 4 तास तर काय एवढं थांबणार नाही. मस्त वारा सुटलाय.
जरा काय करू मी? चालू झाला व्हिडिओ?
चालू काय कधीपासून चालू आहे व्हिडिओ?
चालतं.
बोल.
नमस्कार, मी धीरज केणी.
इथे आता आम्ही मंदिराजवळ पोचलो आहे. माझ्या मागे तुम्हाला मंदिर दिसत असेल. खूप सुंदर असं मंदिर आहे. इथे आम्ही श्रीवर्धनमध्ये आल्यानंतर आम्ही प्लॅन केला की कुठे कुठे जायचं आहे. तर आम्हाला आता हरिहरेश्वर मंदिर, हरिहरेश्वर बीच, दिवेआगर बीच आणि गणपतीचं मंदिर देखील आहे. ते सर्व आम्हाला कवर करायचे आहेत एका दिवसात. तर पटापट दर्शन घेऊ. इथे हरिहरेश्वर मंदिरात आणि काळभैरव मंदिरात आम्ही दर्शन घेतलं आणि आता बीचवर चाललो आहे. इकडे बीच आहे, वारा वगैरे मस्त सुटला आहे आणि वातावरण पण एकदम मस्त थंड थंड आहे. हा बघा बीचचा व्ह्यू आणि आणखीन 2 मेंबर्स माझ्या मागे तिकडे फोटो सेशन चालू आहे. इथे आता वारा खूप आहे, आपला नेहमीप्रमाणे आवाज येईल का नाही नीट सांगता येत नाही. त्यांचा फोटो सेशन झाला की जरा मी पण फोटो काढतो, तोपर्यंत बीच. इथे मस्त आमचा फोटो सेशन झाला आहे. एकदम प्रत्येकाचे भयानक भयानक असे फोटो काढलेत. इन्स्टाला फॉलो करा किंवा इन्स्टा आपला चेक करा, त्याच्यावर एकदम प्रत्येकाचे फोटो असे भयानक आलेले आहेत. ते लवकरच मी पोस्ट करेन. आता इथे दर्शन घेऊन आम्ही आता पुढे निघालो आहे. आम्ही आता हरिहरेश्वर मंदिराकडून निघालो दिवेआगरकडे. तिथे दिवेआगर बीच, सुवर्ण गणेश मंदिर आणि सुंदर नारायण मंदिर हे 3 डेस्टिनेशन आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत.
आणि इथे आम्ही आता जरा गाडीमध्ये हवा चेक करायला थांबलो आहे. आणि आता वाजलेत 1 वाजला आहे. 1 तासामध्ये जरा जेवणाचं पण बघणार आहोत, भूक लागली आता. आपली नेक्स्ट डेस्टिनेशन होती सुवर्ण गणेश मंदिर. सुवर्ण गणेश मंदिर बरोबर समोर आहे इकडे. इथे गाडी पार्क केलं आहे. आता त्याला दर्शन घेऊ. सुवर्ण गणेश मंदिर हे जे बाहेरून एवढं सुंदर दिसतंय ना, काय सांगू तुम्हाला, दाखवतो तुम्हाला आता. हे बघा, हे दिसतंय समोर ते मंदिरच आहे. किती सुंदर दिसतंय बघा. आता आपण जाऊन दर्शन घेऊया. इकडे पाठी मंदिर आहे आणि मंदिरात दर्शन वगैरे झालं आहे. आणि इथे पण मंदिरामध्ये फोटो आणि व्हिडिओ करायला परवानगी नव्हती, म्हणून मंदिराच्या बाहेर फोटो आणि व्हिडिओ काढले. आणि आता प्रसाद घेतोय. आता इथून पण निघतोय, थोडा प्रसाद घेतला आहे. आणि आता बहुतेक दिवेआगर बीचवर किंवा अजून एक मंदिर आहे ते करायचं आहे. बघूया आता काय करतोय. इकडे माझ्या पाठी बघा, इकडे तुम्हाला दोन मंदिरे दिसत असतील, एक रूपनारायण मंदिर आणि दुसरं सुंदर नारायण मंदिर. मंदिराच्या आवारातच दिलं आहे की फोटो आणि व्हिडिओ काढायचे नाहीत, मंदिरातच नाही तर मंदिराच्या आवारात पण काढायचे नाहीत. तर मी कॅमेरा गाडीमध्ये ठेवला आणि दर्शन वगैरे घेतलं. आणि आता जरा मंदिरापासून थोडा लांब आहे. पाठी तुम्हाला मंदिर दिसत असेल, सुंदर असं मंदिर आहे, पण आतमध्ये काय आहे ते कॅमेऱ्यामध्ये मला शूट करायला नाही भेटलं, पण इथूनच बघून घ्या. रूपनारायण मंदिराच्या बाजूलाच रस्ता जातो बीचकडे. आता आम्ही तिथूनच चाललोय बीचवर. दिवेआगर बीचवर चाललो होतो आणि सध्या भरती आहे आणि आम्हाला प्रॉपर असा रूट भेटलाच नाही आहे. सर्वकडे गुगल मॅपवर वेगवेगळे रस्ते दाखवत आहेत आणि ते पाट्या पण प्रत्येक ठिकाणी वेगवेगळे आहेत. आम्ही खूप फिरलो, जवळजवळ 15 ते 20 मिनटं झाली, जास्तच झाली, पण अजून आम्हाला काही बीच भेटला नाही आहे. बीचच्या जवळ गेलो होतो पण तिथून आम्हाला खाली जायला असा चान्स कुठेच भेटला नाही. आता परत दुसरा रस्ता भेटला आहे, त्या रस्त्याने चाललो आहे. आम्ही फक्त पुढे चाललो आहे. लांबून बीच दिसतंय तिथं आहे, पण बीच जवळ जायला रस्ताच भेटत नाही.
अनिलला भूक लागली.
आणि अनिलला भूक लागले.
बाकी सगळे उपाशी राहणार आहेत.
हां, आम्ही सर्व उपाशी राहणार.
वाट चालावी चालावी.
बोल बोल, धीरे होऊन जाऊ दे.
नाही नाही.
टाकून द्यायचं.
मला वाटतं आजचा ब्लॉग बघितला ना बरेच जण अनसबस्क्राईब करणार आहेत. <laughs> बोलतील आता परत काय तुझा ब्लॉग बघायचा नाही.
हा हा, मी तर रस्ता आहे बघ, उतरायला खाली.
धीरे एकदा होऊन जाऊ दे पलव. धीरे.
हा हा, रस्ता रस्ता उतरा उतरा.
हा रस्ता भेटलाय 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 रस्ता.
या, आईला उतरा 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 खाली.
हा बघा बीच दिसलाय, बीच. त्याला आपल्याला उतरून देतील ना? बुकिंग ऑफिस वगैरे तर दिलाय.
कसला बुकिंग उभी?
चल रे, उतरव.
त्या बघ Contact here.
आता करू, इथंच करणार आहे.
तू पण जाऊ.
आम्ही दिवेआगर बीच लांबूनच बघितला. इथून बघा दिसतंय काय तुम्हाला पण. कुठे तसा उतरलो नाही आता. आता डायरेक्ट जाणार आम्ही रेस्टॉरंट शोधून पोट भरायला.
मस्त
अनिल उपाशी आहे.
अनिल आमचा हे झाला आहे.
धीरज.
#अनिल उपाशी.
नाही नाही,
कमेंट मध्ये स्पॅम करा, स्पॅम.
स्पॅम एकदा हे कर पलव
नाही, पलवायची सध्या भारी नाही. थांब, मी सांगेन ना तेव्हा आपण काढू व्हिडिओ त्याचे.
हे होते.
परफेक्ट.
Okay done.